हाय, नमस्कार मित्रांनो, आज आपण पापड बनवूया. त्यासाठी मी अर्धा किलो मुगाची डाळ आणि हे पाऊण किलो उडदाची डाळ घेतले, मिळून एक किलो होत आहे. आता हे सगळं स्वच्छ ओल्या कपड्याने असं पुसून घेतले डाळी. असं पुसून फॅनच्या खाली किंवा उन्हात अशा सुकवून घ्यायच्या चांगल्या आणि मग दळून आणायचे. बारीक पीठ दळून आणायचं. त्यातलं मी अर्धा किलो पीठ घेतले. बघा, अर्धा किलो पीठ मध्ये मी किती घेतले असेल, तीन वाट्या झाले, हे चार वाटे, आणखीन अर्धी वाटी घेतली. मी अर्धा किलो पीठ असेल अंदाजे. आता मी थोडं वाटीत पाणी घेऊन एक चमचा मीठ आणि एक चमचा पापड खार टाकले, विरघळून घेतले. तेच पाणी मी आता मळताना, पीठ मळताना वापरणार आहे. आता मी थोड्या मिऱ्या घेतल्यात, चांगल्या जाडसर अशा कुटून घेत घेणार. जास्त बारीक करू नका, मिक्स होतात ते, आणि जास्त मिऱ्या पण घेऊ नका, तिखट होईल पापड. आता हे पाणी त्या पिठामध्ये मिक्स करून आणखी थोडं पाणी घेऊन मी घट्ट असा कणिक मळून घेतले. एकदम घट्ट मळून घ्यायची आणि एका भांड्यात ठेवून झाकण ठेवायचं. रात्रभर तसंच ठेवायचं. तुम्हाला वाटलं तर एक तासाने किंवा दोन तासाने करायला घेऊ शकता तुम्ही, पण मी रात्रभर ठेवलंय. आणि असं पाट्यावर कुटून कुटून असं गोल गोल असं त्याच्या लाट्या केल्या त्या छोट्या छोट्या. बघा तुम्ही, दिसेलच तुम्हाला ते. पहिला असं पीठ कुटलं चांगलं, नंतर असं गोल असं करून असं गोल बनवलं. त्यात थोडंसं तेल टाकले आणि मी तेलातच मळले. तुम्ही पीठ लावून मळू शकता, पीठ लावूनच करा तुम्ही, कारण तेलात केलं तर पापड असं सुक सुकताना पण तेलकट तेलकट वाटतात ते, आणि सुकवताना पण पेपराला तेल असतं आणि आपण लाटतो पण तेलाने, त्याच्यामुळे ते खूप तेलकट हात होतो. सुकले तरी पापड तेलकटच होतात पापड, पण मला आवडते, चालते <laughs> म्हणून मी केले. आणि तेलात करायचं असलं तर कसं आकार पण मोठा देता येत नाही, जेवढंसं छोटं छोटं लाटता येत, लाटून घ्यायच्या. तुम्ही थोडं पीठ जर असं ठेवलं असेल तर ते सगळं लाटायला वापरा आणि पिठानेच लाटा तुम्ही, पीठ लावून वापरा, म्हणजे कसं आकार पण मोठा देता येतो आणि लाटता येतो. थोडंसं तेल लावू शकता. आणि आता हे उन्हात एक तास, हा पापडाला जास्त ऊन लागत नाही, फक्त अर्धा तास ऊन.